आपण ही आग्नेय दिशेकडेच काजऱ्याची खुंटी का मारतो? तर काजरा हे निषिद्ध आहे, म्हणजे भूत प्रेत पिशाच. हां, शाबास. वास्तुतत्वामध्ये आग्नेय दिशा ही अग्निस्थापनाचा दिशा आहे, तिथे आपण स्वयंपाकघर करावं. नैऋत्य दिशा ही पाण्याची दिशा आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत नवीन घर बांधताना खुंटी कशी मारली जाते ते. तर आमच्या बाजूच्या भाईचं घर नवीन बांधतायत, त्याचं जुनं घर होतं ते पाडलंय आणि त्याच्या जागेवरती आता नवीन घर बांधतायत. तर नवीन घर बांधताना खुंटी मारली जाते आणि कशा प्रकारे सगळा कार्यक्रम असतो सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. ए नील, इले भटजी काका कधी येतले? आठचं टायमिंग दिल्यानी हा नीलचाच घर बांधायचा.
आणि वाजले किती आता?
हा वाजले किती काय माहित. तू काय चाललं
मी पण कुठे मारू घेत आहे.
तिकडेच?
येस, सगळ्यांका बोलवले मी.
सगळ्यांका बोलावले नाही. हम्म अजून भटजी काका नाही इले.
चला तुम्ही पण असं जाऊन काहीतरी बघूया, हेल्प करूया थोडी.
ओके गे, तू येत नाही हा कधी? आम्ही चलतो पुढे. चला, आंबे लागले.
आंबे बघा इथे छोटे छोटे इथे बघा.
हा हे बघा, आमचे आंबे लागले आहेत. आमचे आंबे लेट पिकतात पण एप्रिल मे मध्ये.
हे बघा, हे बघा, हे बघा, कसले बघा ते.
कयो हा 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 हे बघ, वा
कोण कोण इले आता असे.
इले आहेत. पुढे जाऊया आणि बघूया कोण कोण आलेत ते.
रानू काजी दाखवायचे कोणचे होत
काजी आपले नाहीत. हा
दिसते का?
होय होय,
हे डोंगर अजून भटजी काका इले नाहीत.
चालू आहे.
कधी येतले
नंतर दहा अकरा.
काय माहिती, म्हणजे आठ वाटत सांगितलं नाही ना.
हा नाही याचो भरोसा
मग माझा भरूचा काय ता
इलेक्शनला
इलेक्शनला नाही बाबा. हा बघा
चरी मारून झालेली आहे जेसीबी.
रेसिपी.
पडशी तोंडावर
आयफोन तुटत नाही. आयफोन पहिलं हो त्यांका, बायको नको.
दे तरी
पहिलं मोबाईल देऊन सांगतात. शी काय तुमचे काका. ह्या बघा वासरू. गो गो चिमण्या, चाय बी पिले ना वाटतं ह्या ना. हे बघा, मग चाय बी दिलेली होती. गो चिमण्या मारता तो डोक्यात पचका हे करता उभं राहता. धर ह्यो घे आयफोन, आयफोनला उडव घे. तसं पण त्यांका आयफोनच प्यारी असा, मी नाही असे. घे काय ना धर, उडव आहे का धर. <laughs> आपणच मारायला त्याला खोटी.
का हाक मारता.
हो, एवढं मोठं खड्डो असा माझ्या दोन हाईट होतले माझे.
ह्यो पडलेलो कसो रे, दिसत नाही तुका?
हो, खड्ड्यात गेलो का?
कसं पडलं?
धोड धोड होतो ते,
संडासाच्या खड्ड्यात?
धोड धोड.
<laughs>
का बघा लागणार आहे.
त्याच्यात पडलं, ह्याच्यात पडलं, <laughs> वर कसं येईल?
हो.
बापरे, एवढ्या मोठ्या खड्ड्यात पडलेलो. <laughs> आपले भटजी काका इले, हे बघा प्रवीण करमेळकर काका.
हम्म.
तर आमचे भटजी काका आलेत, प्रवीण करमेळकर काका. आणि आता तयारी सुरू झाली आहे खुंटी मारण्याची. या साईडला चिऱ्याला होल मारतायत. हे बघा, मला एक काम लावलंय, या विहिरीतून शेवाळ आणायला सांगितलंय. किती शेवाळ आहे बघा, मिळत की नाही हाताक. भेटला थोडासा. चला, सकाळी सकाळी कसलं भारी वाटतंय बघा, पक्ष्यांचे आवाज.
हातानं पाणी सोडा, सोड, डोळे खोलात. आज आपल्या नवीन वास्तूसाठी गृहारंभ करणार, त्याच्यासाठी भूमी उत्खनन केल्याशिवाय कुठलंही कार्य सुरू होत नाही. सामान्यपणे आपला जुनं वास्तू असतं ती जीर्ण झाली, त्याच्यानंतर आपण नवीन वास्तू निर्माण करण्यासाठी संकल्प करतो की ही वास्तू माझी लवकरात लवकर पूर्ण व्हावी, म्हणून भूमी उत्खनन करण्याचा अधिकार यजमानाचा असतो. त्यामुळे भूमिपूजन झाल्याशिवाय कुठलंही कार्य वास्तू निर्मितीचं होत नाही. आपण आता भूमिपूजनासाठी गणपती पूजन करणार. त्याच अनुषंगाने वास्तूचा प्रथम अग्निकोन स्थापन करून तिथे कुंटिकारोपण करून कोनशिला स्थापन करणार, असे तीन विधी आपल्याकडे आजच्या दिवशी आहेत. आणि संकल्प करताना तीनही विधींचा संकल्प करून लवकरात लवकर वास्तू निर्माण व्हावी अशा संकल्पाप्रमाणे आपण हे काम आज सुरू करतोय. तेव्हा आज कामाची सुरुवात करूया. श्री गणेशा करूया आणि आपण सुरुवात करूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. म्हणा मंगलमूर्ती मोरया. हात धुवून टाका, आचमन करा, तीनदा पाणी प्या. आचम्य ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, माधवाय नमः. तिका हळद कुंकू लाव आणि हेका नुसता कुंकू लाव.
करोते स्वस्ति ब्रह्मा स्वस्ति वापि द्विजातया सरीसृपाश्च ये श्रेष्ठास्तेभ्यस्ते स्वस्ति सर्वदा. जीर्ण वास्तू जीर्णोद्धार परिहारार्थ नूतन वास्तू निर्माण कर्तृ भूमी उत्खनन. आता तामण तिकडे ठेवा आणि पाणी सोडीत राहा. आदो निवता सिद्धार्थ महागणपती पूजनम तन्मध्ये भूमिपूजन संस्कार तन्मध्ये आग्नेयदिशाभ्यां कोन स्थापनार्थ देव सर्वकार्य वरदमोतेशन महागणाधिपते नमः. पुढ्यात गणेश पूजन त्याच्या रक्षता घाला. इष्टदेवताभ्यो नमो नमः. इकडे पाच नारळ ठेवले आहेत ताटात, प्रत्येक नारळाला पाणी घाला. इकडून सुरुवात करा, वरच्या नारळापासून सुरुवात, एक एक पळी पाणी घाला. तू हळद कुंकू लगेच घाल. नमो देवी महादेवी शिवाय सत नमामि रायनीता प्रणता अस्मत. ऐ इकडून हे पहिलं घाला तिथे पाणी. तू लगेच हळद कुंकू घाल. श्री महाकाली महालक्ष्मी गुणात्मक परमेश्वर जगदंबा कुलसमनी नमः. मूळ भूमी ग्रामदेवता हिवाळ हिवाळे ना, हिवाळे ग्रामदेवता पावणा लिंग पावणा विरांच्या ग्रामदेवताभ्यो नमः. अजगणी ग्रामदेवता श्रीदेव रामेश्वर स्थानेश्वर महालक्ष्मी पावणा अजगणी गाव ग्रामदेवताभ्यो नमः. इह ठिकाणदार महापुरुष ब्राह्मण देवताभ्यो नमः. माता पित्राभ्यां नमः. श्री वृंदराभ्यां नमः. लक्ष्मीनारायण देवताभ्यो नमः. ते पुष्टी तुष्टी शासू ठेवा. तामना पाणी सोडा. महागणपते नमः. गणपती रक्षतवा ध्यानवाहनादि आसनाते क्षण सुप्रदेणु नानारत्न समायुक्तं गाता सर्वोष आसनं देवेश्वर महागणपते नमः. गणपतीवर चंदन लावा, गंध लावा. ओम गंधद्वारांतरादर्शम नित्यपुष्टांकरणीम ईश्वरं सर्वताना गंध लावा तिकडे. तू हळद कुंकू रिद्धी सिद्धी सहित सांग बरोबर महागणपते नमः. महारिद्धिभ्यान्मा महासिद्धिभ्यान्मा हरिद्रा कुंकुमं सौभाग्य द्रव्यंद्र महागणपते नमः. एक बेलपत्र तिकडचा घे. महागणपते नमः. प्रसन्न पूजाते धूपं द्रव्य महागणपते नमः. प्रसन्न पूजार्थे दीपं द्रव्य महागणपते नमो नमः. ठेवा कर्पूर धूप दीपं द्रव्य महागणपते नमः. ठेवा घंटा ठेवा, डाव्या हातात आरत घेऊन बा अशी करा. कर्पूर धूप दीपं मंगलारती मंत्र पुष्पांजलिं सर्व बाराचा राज सत्ता पूर्व होता बाराचा पूर्व पुरुष झाली. आज या पर्वांची मूळ भूमिका हिवाळा गावाचा ग्रामदैवत श्रीदेव लिंग पावणा या गावची मूळ भूमिकेची ग्रामदेवता अजगणित आपले त्याचे वाडवडील पूर्वज इथे व्यवसायाच्या अधिकार आल्यानंतर आज या अजगणीचं ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर स्थानेश्वर महालक्ष्मी पावणाई पंचायत राखी बारा पाचाची मर्यादा अजगणी भूमीची ग्रामदेवता या गावाच्या चार सीमेंचे क्षेत्रपाल मार्या. त्याचप्रमाणे ज्या कुस्तळवाडीवर इथे त्यांचं वास्तव्य ह्या ठिकाणाचा ठिकाणदार महापुरुषाचा ब्राह्मण मार्या या भूमीचा अधिकारी भूमिदेवता आई भवानी जगदंबा कुलदेवता घरचा देव घरचा वशीत घरचा आकार कुळाचार समस्त पितृमत देवता निर्वंशादी देवता सुवासिनी देवता आणि ही कर्म प्रधान वास्तुदेवता. तर देवा आज आपले हा पर कुटुंब परिवार मंडळी हा संतोष आणि आज आपल्या वाडवडिलांनी इथे कुटी मारून मठी रचून जी काही वास्तू होती त्या वास्तूला जीर्णता आली. त्यानंतर आज तिचा जीर्ण उद्धार करण्यानिमित्ताने आणि नवीन वास्तूचा आय व्यय ठरवून नवीन वास्तू निर्माण करण्याच्या दृष्टीने आज वास्तुसुमुहूर्तावर आणि प्रातःपूजेप्रमाणे आज सुरुवात करताना त्यांनी भूमिपूजनाचा संकल्प केला आणि प्रथमतः गणपती पूजन करून श्री गणेशा करणार अशा निमित्ताने सुरुवात केली आणि मगापासून आतापर्यंत सेवा देवकृपेने पार पाडल्यानंतर आज हा सर्व परिवार आपल्याकडे अनन्य भरोसा म्हणून सांगणं करतो की आज जी काय सेवा करतो ती आपली देवाने मान्य करून घेऊन लवकरात लवकर ही वास्तू शीघ्रता अतिशीघ्रता चांगल्या रीतीने निर्माण व्हावी आणि या वास्तूमध्ये राहायला गेल्यानंतर सुख स्वर्णिवास प्राप्त करून द्या. नजर चुकीन आणलेलं साहित्य, दिलेली बुद्धिशक्ती, प्रेरणा, ब्राह्मण वचनात यजमानाद्वारा अन्यतम काही चूक अपराध असतील त्या गोष्टीची क्षमा करा. आज त्याच्या बहिणी महेर वैष्णव म्हणून ज्या ज्या कुटुंबापर्यंत लेखी बाळी दिलेले आहेत त्या मुला बाळांना आपल्या चांगल्या प्रकारे सुख समाधान देऊन पार्वतीपते हर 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 महादेव मंगलमूर्ती मोरया. त्या गणेश पूजन घाला सगळे. हां, डाव्या डाव्या हातात ठेव. हां, तू त्याच्या हातात हात लाव. पहिल्या सुपारीवर अक्षता घाला. इकडे वराहाय नमः, वराहम आवाहयामी. पृथ्वीमंत्र कुर्मे देवता सूत्रंचंदासने विनियोगः प्रतिलोकदेवता विष्णुनाथः कुर्मदेवताय नमः, कुर्माम आवाहयामी. दोन नंबर सुपारीवर घाल. विष्णू विष्णू महाविष्णू अनेक त्यान्तं नमः पुरुषोत्तम विष्णवे नमः. विष्णुम आवाहयामी स्थापयामी घाला तिथे. आणि चौथ्या सुपारीवर घाला. सर्वेषामाश्रय भूमिर्वराहेण समृद्धतानंत सस्य द्रंदन नमामि वसुंधरान्मा भूमे नमः आवाहयामि स्थापयामी. कलशवृक्षता घाला. गंगे जमुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु जलेऽस्मिन् सन्निधौ कुरु मलयाचल संभूतं घनसार मनोहरं हृदयानन्दं चन्दनं प्रक्षमाम्यं तन्दुर्जर्मासमिन्द्र सर्वे कर्मकुम्भे संरक्षमाम्यं सीतं सूक्ष्म सुखस्पर्शमिशानामात्मने एतानि पञ्चकुम्भे संरक्षमाम्यं हिरण्यगर्भगर्भसमेवासो अनन्तपुण्यफलदं शान्तिदं प्रजमेतानि पञ्चकुम्भे संरक्षमाम्यं पाशसमरुणं याद संपरिमेश्वरम् अपापतिमह वन्दे देव मकरवाहनं. हात मागे घ्या, परत एकदा कलश रक्षता घाला. अस्मिन् कलशे गंगा यमुना वरुणाद्या वैतन वरुणाय ध्यायामि. संपतौ संशयमे त्रयी सांख्य योग पशुपते वैष्णव प्रभिन्न प्रस्थानपते विच ऋषीणा वैचित्र्या धुजकुटलानावजां नमामि कोगम्य सवै.
तर आता कसली कसली पूजा झाली?
पहिल्यांदा गणपती पूजन करून आपण भूमिपूजनाचा संस्कार केलेला आहे आणि आता भूमी उत्खनन झालं तर पहिल्यांदा अग्निदिशेकडे आपण कोनशेलीची स्थापना करणार आणि त्याच्यानंतर पहिला प्रथम कोण स्थापन करण्यानिमित्ताने शिलान्यास करणार, त्याची पूजा होणार.
अच्छा, ओके
असे आज अन्य राहिलेले दोन विधी आहेत ते पूर्ण होते.
ओके. आता भूमिपूजन चालू आहे.
हो, त्याच्यावर पळीभर पाणी घाल आणि हळद कुंकू लाव. शस्त्रादिदेवताभ्यो नमः. शस्त्र पूजयामी. हळद कुंकू लाव. देवता पूजनं करिष्ये. आणि त्या हत्याराक हात लावून नमस्कार कर. शस्त्रादिदेवताभ्यो नमो नमः. उत्खनन प्रारंभ करिष्ये. आता उचलून घेता शस्त्र, तिथे जा. तर आधी ठेव आणि पहिल्यांदा तसाच घेऊन जा तिथे वर.
जा ते ठेव, पुढे ठेव तिकडे. हां, आधी पहिल्यांदा मुहूर्त कर बघू. तू आता घातला फोड बघू, एका गावात फोड. हां शाबास, फोड आता जर आपट, आता आपटलं असेल चाललं. हां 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 हां, आता बघ खोबरा येईल, आता बघ तिकडच्या बाजूक. हा ठेव तिथे जमिनीवर. हां, आणि आता बाकीच्याचो हे करू दे.
इकडे बघा.
सर्वेषां तसं श्रेंदन नमामि वसुंधरां नमः. भूमी उत्खनन प्रारंभ करीशी. गेला मार रे, ठिकाणी मारू नये जा. आणि दोन हात जमिनीक लावा आणि भूमीकडे प्रार्थना करा. सर्वेषामाश्रय भूमिरसुरदानंत सहस्रंतन नमामि वसुंधरां नमः.
होय होय चालेल.
पुत्रान धन देशो जय देशो सर्वान कामान नमस्करोमि. हात हात धुवून टाका. अनेन कृतात पूजने भूमी देवता प्रियताम. सोडा पाणी. आता एक काम संपल्यानंतर दुसरा काम सुरू होतला. त्या ह्याच्यावर पाच पाळे पाणी घाल कुंटीवर. आग्नेय दिशाभ्याम कोण स्थापना अधिकारार्थम
येतंय येतंय, जरा वेळ लागतो.
नील काय आणता?
तिथे अक्षर घाला त्या फुलावर.
शिरवणी.
शिरून.
अनेन कृत पूर्वार्चने हे प्रथम कोण स्थापना अधिकारार्थम कुंटिका देवता प्रियंताम. त्यातली मोहरी घे, मूळ पासून टाक, कोरपण टाक, इकडे वर टाक, जोरात टाक, बस. त्याका हात लावा दोघ खुंटीक त्या दोघांनी. हां, असं हात लावा दोन्ही, आणि दोघांनी म्हणा मया कृतकर्म आग्नेय दिशाभ्याम खुंटिका रोपण कर्म अधिकारार्थ इह स्थलमध्ये जारण मारण करणी बाधा भूत प्रेत पिशाच शाकिनी डाकिणी ब्रह्मराक्षस मरीच परिवार समूळ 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 उच्चाटन करिष्ये. हात जोडा. नमस्कार मी अनेक नगतपूर्वार्जन पाणी सोडायचं. आपण ही आग्नेय दिशेकडेच काजराची खुंटी का मारतो? तर काजरा हे निषिद्ध आहे, म्हणजे भूत प्रेत पिशाच अन्यतम ज्या काही गोष्टी आपल्या घराकडे येत असतील तर त्या येऊ नयेत. आणि आग्नेय दक्षिण दिशा नैऋत्य दिशेपर्यंत ही नकारात्मक दिशा आहे आणि त्या बाजूकडे दुष्टशक्ती जास्त येण्याचा संभव असतो, म्हणून आपण आग्नेय दिशेकडेच खुंटी मारतो आणि ती सुद्धा काजऱ्याचीच मारतो, कारण काजऱ्याचे गुण औषधी जेवढे आहेत तेवढेच विषारी तत्वाचे गुण आहेत आणि त्यामुळे त्या दिशेकडे नकारात्मकता येऊ नये म्हणून तिथे थांबवली जाते.
हां.
त्याच्यासाठी आपण आग्नेय दिशेकडे काजऱ्याची खुंटी मारतो.
अच्छा.
मला त्याच्यात शेवाळ होत
काय ट्रॅक्टरीला काय हो?
ओतलास बस झालं. त्यानंतर या उघड धान्य अर्धा होत आणि अर्धा शिल्लक ठेव. त्याच्यावर सुपारी पैसा आणि पंचरत्न ठेव.
शिरवणी.
होता घाला घाला घाला,
झाला जरासं ठेवा.
बस बस बस, दे माझ्याकडे देऊन. आता त्याच्यात त्या पंचरत्न ठेव.
सुपारी आणि हयसर काहीतरी होती.
ठीक आहे, वर ठेवलेला सगळा.
हा ती बघा पंचरत्न.
हां, पैसो ठेव सरळ त्याच्यावर, त्या धान्यावर. हां, आणि बाजूकडे सुपारी ठेव बाजूकडे. हां, तिथे आता पंचरत्न होत. पुढे घे, आता म्हण ह्या भांडा घे, हळू उचलतो लाल कागद आणि त्याच्यावर पाच रत्न असतात, ती अलगद त्याच्यावर पडा, काही आजूबाजू काही पडता नाही.
कशावर पडा पाहिजे?
धान्य
त्या धान्य पैसा ठेवला त्याच्यावर ठेव, होता ती.
धान्य पैसे ठेवलं.
हां, होता होता ते. बरं, आता बघ त्याच्यावर एक तुळशी पत्रा ठेवून दे, तवता नको, दुसरा घ्या. ठेवा त्याच्यावर दुर्वा ठेवा, एक पांढरा फूल ठेवा आणि पंचामृताचा एक थेंब टाका. प्रथ प्रथम कोण स्थापना कर्म अधिकारार्थम कोण शिला शिलान्यासादी कर्म करीशी.
दुर्वा घ्या.
ठेवा ते. आता याच्यावर एक थेंब पाणी टाका आणि तमर्कसम तव शिव तव तमापसं धरणिरात्मा तमतिज वर्षिन्नामिते परिणितमशरोरुद्रहवयुतराभिमेशानामिते विधानार्पितम् अमुष्मिं प्रत्येकं प्रोचरति देवस्य प्रगति प्रियाय स्नेधाम्ने पवित्रमनशो निवते नमो निशास्त्रवेटाय नमः क्षुटिटाय स्मरहरमेटाय नमो नमो ऋषिराय त्रिनमिटाय नमः. शांती पुष्टी सुष्टी शास्तु शांती शांती शांती. उदबत्ती घे. तमाम पूजा मी जगदीश यथा कालपत्र पाच वेळा वरती फिरव. पूजार्थे स्थापित धूपम धर्म पूजार्थे आरती घे, पेटव.
माती खाली
आता वास्तू प्रार्थना मंत्र म्हणा. वास्तुमूर्ती नमस्तेस्तु भूषय्या अभिरत प्रभो मद्गृह्यम धन. मोठान म्हणा. शिवम वास्तू शिवम वास्तू शिवम वास्तू.
शिवम
आता चिरो जरा दोघांनी धरून हलवा बघू. तू इकडून हात लावतो, तिकडून हात लावीत.
गाडी काढूची लागते.
तिष्ठ परमेश्वर. बास. कुठे मारू का इथे? तुम्ही जरा आत जाऊन त्याका खंय मारूच्या दाखवा, नाही तर काय म्हणा चिरो चिऱ्याच्या बाहेर राहा काही. हा, चिऱ्याच्या आत राहता नाही, अशी त्याका दाखवा.
होय होय.
आता खुटी मारायची आहे.
ह्या कोपऱ्यात येऊ काही. हा, मी उभो असतोय त्या कोपऱ्यात आणि त्याच्या आत दगड बसा काय सगळे चिरे. संध्याकाळपासून आत दिवा रोज लावायचो उदबत्तीने.
ए वेदू ऐकला?
इकडे माझ्याकडे जरा तोल करा.
काकानी काय सांगले ते ऐकलात का?
हम्म, हम्म, बस.
रोज दिवो लागा कोया.
जरा खाली जरा.
हम्म.
जसो हा ना तसोच घ्या आणि तुमका मग तो अतरस किंवा कसो लावचा त्याप्रमाणे लावा. फक्त त्याच्यावर सिमेंट घाला आणि मोकळे व्हा आणि लगेच तुमचं मान घ्या आणि निघा. हळूहळू कुठे घालू नका. बस तिथे एक दिवा ठेवून दे बघू. निरांजन आता आरतीतला निरांजन आहे, उदबत्ती लावून ठेव.
काकां जरा लक्ष मारा.
हां
ए वे वेदू कापूस घेऊन ये बाळा,
ओके ओके बरोबर बरोबर ठीक आहे. तिथेच ना तो नारळ ठेवून द्या. हे बघा मग ते तारेन बांधून ठेव कडच्या.
ओ
हां तो खाली तार घालून घे.
लवकर घेऊन.
ह्या तुमचा पॅक करून ठेवा.
बस म्हणजे आधी
काय घालतो कोयतो उकला नाही.
आणि.
तू ये रे बोल. आता तांदूळ अक्षता घे, दोघे उभे राहा. आणि काय बाबा अंतर्गतांच्या तांद्याने वेला शंत प्रश्न अन्यथा शरण नास्ति त्वमेव शरणं रक्ष परमेश्वर. दोघांनी अक्षता हातात घ्या आणि गणेश पूजा एकदा घाला आणि शेवटी घाला. पाच वेळा आपल्या भोवती फिरा.
गणेश पूजा.
हां तिकडे घाला आणि आपल्या फिरा. यानी कांजे बाबांनी जन्मांतर्गतांच्या तांदाने विनश्यंतो समोर आलात की परत घाला. अन्यथा शरणं नास्ति तो रक्ष रक्ष परमेश्वर क्षमस्व परमेश्वर क्षमस्व परमेश्वर. मंत्रहीन क्रियान भक्तेन सुरेशं यतो मया देवं परिपूर्णं दशगतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यं.
आता काय करायचंय?
आपण आता जे वास्तूचा आयव्यय ठरवलेला आहे
ताई
खाली
त्या आयव्ययाच्या जागेची शुद्धता करण्यासाठी पिवळी मोहरी, पाणी, पंचगव्य, दिवा आणि असं जागा हे करून आपण शुद्धीकरण करणार जागेचं आणि नंतर कामाची सुरुवात करणार.
थांब, आरुषी देऊक सांग खाली उतरा व्हाय तकडे जाऊ काय त्या कोणावर. घे ह्या घे, ती जातली. ह्या आरती जाता म्हणते.
ओके,
दिवो वीस का म्हणते हो हा काका हे घेऊ.
पूर्ण चरीत फिरायचंय गोल.
गोल
तिकडून आणि तिकडे पुढे आपण हळूहळू चालत ये. योग पुरुषोत्तमः माधव मधुसूदनः ईश्वर विक्रमी धन्वी वेधावी करक्रमा अनुत्तमो दुराधर्ष.
तुम्ही ह्या केला ओ आहे
आता तुझी लाईन सुरू ठेव, तिकडे उभ्या राहू त्या बाजूकडे, त्याच्या पाठी मोहरी, त्याच्या मागे कलश, त्याच्या मागे मोहरी.
वेदू ये.
जय सयत प्रजापती हिरण्यगर्भो भूगर्भो माधव मधुसूदन. इथे उद्बत्ती एक लावून जा बाळा. जय सयत प्रजापती हिरण्यगर्भो भूगर्भो माधव समामोघ पंढरिका शोषकर्माशाति रुद्रो बहुशिरा बभ्रू विश्व योनिषु ज्येष्ठवा अमृत शाश्वत जाणवरारो माधवा सर्व विमान विश्वसेनो जनार्दना वेदो वेदव्यांगोदांग वेद लोका.
ताई बाई हात धर.
आता हेंका जरा मोकळी करा. हा जाणाऱ्यांची गौंडीकाम. वास्तुतत्वामध्ये आग्नेय दिशा ही अग्निस्थापनाचा दिशा आहे, तिथे आपण स्वयंपाकघर करावं. नैऋत्य दिशा ही पाण्याची दिशा आहे, तिकडे पाण्याचा उत्सर्ग होईल अशा दिशेकडे स्नानगृह असावं. त्याचप्रमाणे वायव्य दिशा ही वायुतत्वाची आहे, तिथे आपले कुबेराची दिशासुद्धा आहे, तिथे आपली तिजोरी, झोपण्या उठण्याची जागा आणि आरामदायी जागा म्हणून त्या ठिकाणी शयनगृह असावं. आणि ईशान्य दिशेकडे ईशतत्व असतं म्हणून ईशान्य कोपऱ्याकडे देवतत्व स्थापन करावं, म्हणजे त्या ठिकाणी देवारा देवखोली असावी, अशी वास्तुरचना असावी शक्यतो.
हा,
आणि अशा रीतीने बांधलं तर ते लाभदायी घर होतं.
अच्छा, ओके.
आपलं सगळं काम योग्य वेळेत झालेला आहे. ह्याच्यानंतर आपण केला असता तर योग्य वेळ नसता. अनिष्ट म्हणजे शुक्रवार, दर शुक्रवारी साडेदहा ते बारा ही अनिष्ट वेळ आहे. आपण त्याच्या आधी सगळा झालेला आहे. त्यामुळे आता निश्चिंत, आज संध्याकाळपासून दिवं लावा, काम सुरू करा आणि पहिली चौकट ज्या दिवशी बसवशात त्या दिवशी त्या उंबऱ्याखाली ती मोहरी टाका. आणि शक्यतो पहिलो दरवाजो फ्रंटचो असता तो लाकडी चौकडीचो दरवाजो असायचो, म्हणजे त्याका उमरो असायचो, तो सिमेंटचा बसवू नका, बाकी खयचे सिमेंटचे बसवलं तरी चला, पण पहिलो उमरो तो लाकडी.
हा.
हां ठीक thank you.
त्याच्यात काय?
देवाय गो ब्राह्मण हिताय जगद्विताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः.
चला, कार्यक्रम संपलाय. आता काय जायचं आपल्याला?
दीर्घायुष्य वृद्धिरस्तु.
मालवणला.
मालवण,
हा?
मालवणला जायचंय.
बाबा नु येवा तुझा नाही तर ड्रेस टाकला, जा जा हात धुजा.
ओके चला, काका निघाले काम करून. खडी आली खडी, घे लाडू, घे
माका वाटलं गाडी इली.
ठेवा.
हडे तुम्ही येता हाताक
हा,
लाडू,
ह्या बुया.
आपल्यासाठी येतात ती अ, मोठी असतात आपल्यासाठी. काय घेऊन मग आपलं काम कसं.
लाडू. तर मित्रांनो, आज आपण घराला खुंटी कशी मारली जाते ते बघितलात आणि काकांनी एकदम डिटेलमध्ये माहिती सांगितली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.